S V Marathi subscribe करा आणि नवीन व्हिडिओची सूचना मिळवण्यासाठी बेल बटन दाबायला विसरू नका.
नमस्कार मित्र हो, आज आपण मराठी भाषा गौरव दिन विषयी माहिती जाणून घेऊ. मराठी भाषा गौरव दिन हा दरवर्षी सत्तावीस फेब्रुवारी रोजी महाराष्ट्राचे ज्येष्ठ कवी विष्णू वामन शिरवाडकर उर्फ कुसुमाग्रज यांच्या जन्मदिवशी साजरा करण्यात येतो. कुसुमाग्रज यांनी महाराष्ट्राच्या सांस्कृतिक क्षेत्रामध्ये मोलाचे योगदान दिले असून मराठी भाषा ही ज्ञानभाषा होण्यासाठी अथक परिश्रम घेतले आहेत. आपल्या मातृभाषेचा गौरव म्हणून व कुसुमाग्रज यांच्या स्मृतींना अभिवादन म्हणून त्यांचा जन्मदिवस मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरा करण्याचा शासन निर्णय दिनांक एकवीस जानेवारी इसवी सन दोन हजार तेरा रोजी घेण्यात आला. ज्ञानपीठ पुरस्कार विजेते मराठी कवी कुसुमाग्रज यांचे महाराष्ट्राच्या सांस्कृतिक क्षेत्रातील योगदान महत्त्वपूर्ण असल्याने त्यांना अभिवादन म्हणून एकवीस जानेवारी दोन हजार तेरा रोजी महाराष्ट्र शासनाच्या निर्णयानुसार कुसुमाग्रजांचा जन्मदिवस सत्तावीस फेब्रुवारी हा मराठी भाषा गौरव दिन म्हणून घोषित करण्यात आले. महाराष्ट्र राज्य सांस्कृतिक धोरण दोन हजार दहा मध्ये कवी कुसुमाग्रज यांचा जन्मदिवस सत्तावीस फेब्रुवारी हा मराठी भाषा गौरव दिन म्हणून नमूद केलेले आहे. एक मे एकोणावीसशे साठला महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली. तेव्हापासून एक मे दिवस हा मराठी राजभाषा दिन किंवा मराठी भाषा दिन म्हणून साजरा केला जातो. महाराष्ट्राची अधिकृत राजभाषा ही मराठी असेल असे जाहीर करणारे वसंतराव नाईक सरकार यांनी मराठी राजभाषा अधिनियम एकोणावीसशे चौसष्ट सर्वप्रथम अकरा जानेवारी एकोणावीसशे पासष्ट रोजी प्रसिद्ध केला. सन एकोणावीसशे सहासष्ट पासून तो अंमलात आला. एक मे रोजी मराठी राजभाषा दिनाच्या निमित्ताने घोषणा करीत असताना वसंतराव नाईक यांनी मराठी भाषा दिनाचे मांडलेले विचार प्रेरक होते. वसंतराव नाईक सरकारने पुढे मराठी भाषा संवर्धनासाठी राज्यात पहिल्यांदाच भाषा संचालनालयाची निर्मिती करीत प्रादेशिक स्तरावर चार केंद्रांची स्थापना केली. राज्यकारभार मराठीतून चालणार असे अधिकृत जाहीर केले. मराठी भाषा गौरव दिन सत्तावीस फेब्रुवारी आणि मराठी भाषा दिवस एक मे हे स्वतंत्र दिवस असून या दिनांचे स्वतंत्र असे महत्त्व आहे.